माढा मतदारसंघामध्ये तिरंगी सामना होत आहे. या सामन्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार अभिजित पाटील यांनी प्रचाराचा मोठा धुरळा उठवल्याचे पाहावयास मिळाले. विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून अभिजित पाटील यांनी दिलेल्या 3500 रुपये दराचा धपका या मतदारसंघात परिवर्तनाची नांदी करणार असल्याचेही सांगितले जात आहे. सर्वसामान्य जनता, आबालवृद्ध व मोठ्या संख्येने तरुण वर्ग अभिजित पाटील यांच्यासोबत असल्याचेही दिसून आले. प्रचार सभांना मोठ्या संख्येने गर्दीही झाली होती. या मतदारसंघामध्ये तिरंगी सामना होत आहे. या तिरंगी सामन्यामध्ये अभिजित पाटील यांचा चांगला मोठा बोलबाला असल्याचेही चित्र प्रचारादरम्यान दिसून आले. अभिजित पाटील यांनी आपल्या मतदानाचा पवित्र हक्क आपल्या गावी देगाव येथे बजावला. या प्रसंगी मतदान केल्यानंतर अभिजित पाटील काहीसे भावूक झाल्याचेही पाहावयास मिळाले.
काय दावा करता विजयाचा?
नक्की माझ्या आईवडिलांची कृपा, सर्व ग्रामस्थांची, मतदारसंघातल्या थोरा महापुरुषां थोरांची आणि देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, रणजितसिंह मोहिते पाटील मोठे दादा, खासदार साहेब व सर्व नेते मंडळींनी ज्यांनी ज्यांनी मला त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये साथ दिली, सहकार्य केलं, त्या सर्वांचं त्या ठिकाणी खूप खूप आभार की आजचा हा सुवर्ण दिवस आला आणि मला माझ्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी त्या ठिकाणी स्वतः उमेदवार आणि मी माझं मतदान केलं. मला खूप त्या ठिकाणी आनंद होतोय आणि नक्कीच ही दिलेली संधी मी भविष्यामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी घालवेन. 100%.